कोल्हापूरचा शाही दसरा मावळत्या सूर्याच्या साक्षीनं ऐतिहासिक दसरा चौकात राजेशाही थाटात संपन्न झाला. हजारो करवीरवासियांच्या उपस्थितीत सोने लुटण्याचा अनोखा उत्साह, राजघराण्याची उपस्थिती, पारंपरिक मिरवणूक आणि लोकसंस्कृतीचा सोहळा कोल्हापूरकरांनी अनुभवला. कोल्हापूरचा शाही दसरा ऐतिहासिक थाटात संपन्न झाला. विजयादशमीच्या निमित्तानं दसरा चौकात आयोजित या शाही सोहळ्याला हजारोंच्या संख्येनं करवीरवासीय उपस्थित होते. मावळत्या सूर्याच्या साक्षीनं झालेल्या या सोहळ्यात सोनं घ्या सोन्यासारखं रहा अशा शुभेच्छांसह सोने लुटण्याचा कार्यक्रम पार पडला. नागरिकांची अक्षरशः झुंबड उडाली. शाही मिरवणुकीत करवीर निवासिनी अंबाबाई आणि तुळजाभवानीच्या पालख्या, भालदार, चोपदार घोडेस्वार तसंच शाही लवाजमा कोल्हापूरच्या लोकसंस्कृतीचं दर्शन घडवणारं ठरलं. मार्गावर नागरिकांनी पुष्पवृष्टी करत उत्साहात सहभाग घेतला. सायंकाळी खासदार शाहू महाराज, युवराज संभाजीराजे, मालोजीराजे, शहाजीराजे आणि यशराजे छत्रपती यांचं दसरा चौकात आगमन झालं. भालदारांनी दिलेली शाही सलामी, पोलीस बँडवर वाजलेले करवीर संस्थानचे मानगीत आणि सरदार मानकऱ्यांचे मुजरे यांनी सोहळ्याला ऐतिहासिक रंग भरले. राजपुरोहितांच्या पौरोहित्याखाली शमीपूजनाचा विधी पार पडला. बंदुकीच्या फैरी झाडून देवी अंबाबाईला शाही सलामी देण्यात आली. या क्षणानंतरच सोने लुटण्याच्या कार्यक्रमानं सोहळ्याचा कळस गाठला. या शाही सोहळ्याला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, आमदार सतेज पाटील तसंच जिल्हा प्रशासन, मान्यवर आणि इनामदार घराण्यातील सरदार उपस्थित होते. शाही मिरवणुकीत पारंपरिक पोवाडे, लेझिम, ढोलताशांचा गजर, मावळ्यांचे रणमर्द पथक आणि महिलांचा उत्साह पाहायला मिळाला. या मिरवणुकीत विशेष ठरले ते म्हणजे ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसाळे यांचा सन्मान. त्यांना राजेशाही मिरवणुकीत स्थान देण्यात आलं. भवानी मंडप ते दसरा चौक या मार्गावरील राजेशाही मिरवणुकीनं कोल्हापूरची परंपरा, संस्कृती आणि वारसा नागरिकांच्या मनात कायमची कोरली आहे. पोलीस प्रशासनाच्या नियोजनामुळे हा भव्य सोहळा निर्विघ्न पार पडला.